दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. इनामगाव, तालुका शिरूर येथील दर्यापट परिसरात शनिवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये शेतमजुराचा 12 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला. अंकुश ठाकरे, वय वर्ष 12 असं त्याचं नाव आहे. बिबट्या मुलाला घेऊन जात असलेला पाहून मुलाच्या आईनं केलेल्या आरडाओरडानं बिबट्या निघून गेला, त्यामुळे मुलाचा जीव वाचलाय. इनामगाव येथे गेल्या 3 महिन्यांपासून आबासाहेब भगवान कुरुमकर या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ठाकरे कुटुंब शेतातील कामानिमित्त राहत होते. शनिवारी दिनांक 8 जून रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास या परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली. यावेळी ठाकरे कुटुंब राहत असलेल्या घरात पावसाचं पाणी शिरलं. त्यामुळे घराशेजारील कुरुमकर यांच्या पोल्ट्री शेडमध्ये ठाकरे कुटुंबीय झोपण्यासाठी गेले. यावेळी गाढ झोपेत असताना शेजारच्या ऊसाच्या शेतातून आलेल्या बिबट्यानं पोल्ट्री शेडमध्ये उजव्या बाजूला झोपलेल्या अंकुश ठाकरे याच्या हाताला धरून बिबट्यानं त्याला 50 फूट फरफटत नेलं. यावेळी अचानक झालेल्या हल्ल्यानं अंकुश ठाकरे याच्या ओरडल्याचा आवाज आला. मुलाचा ओरडल्याचा आवाज आल्यानं आई मंजू ही जागी झाली आणि तिने आरडाओरड केली. मोठ्या प्रमाणात आरडाओरड झाल्यानं मुलाचे वडील आणि अन्य कुटुंबीय जागे झाले. ते पाहून बिबट्यानं चिमुकल्याला सोडून तेथून पळ काढला. याबाबत शरद घाडगे यांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.